बंधू नमस्कार. आज जे आपण चिंचेची लागवडीची माहिती घेतो आहे, यामध्ये आपल्याकडे चिंचेच्या व्हरायटी ज्या आहेत ती पी के एम ताई चिंच, संकरित चिंच आहे आणि ह्या चिंचेची साईज मोठी होते, त्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादनामध्ये चिंच ही वजनावरती जात असते. त्यासाठी आपल्याला ही चिंचेची लागवड करता येईल. आपल्याकडे चिंचेमध्ये व्हरायटी मिळतात पी के एम, त्याचबरोबर दोनशे त्रेसष्ट आणि प्रतिष्ठान. ह्या ज्या जाती आहेत ही कलमी रोपं असतात. ही रोपं आता दोन वर्षाची आहेत, अशी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. आता ही जी लागवड अंतर जर म्हणलं तर दोन वर्ष वयापर्यंत जी रोपं लावणार आहे आपण, त्याचं लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं लावता येईल आणि ही रोपं लावल्यापासून आपल्याला दोन वर्षात उत्पादन घेता येईल. आता चिंचेची जर जमीन म्हणलं तर डोंगर भाग, त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये झाडे डेव्हलप होणारी ही म्हणलं तर चिंचेची. आणि ही संकरित जात जी आहे ही वजनाला जाड येते, त्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं मिळतं. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, अधिकाधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोचवा. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन तर मिळतच असतं, त्याचबरोबर शासकीय योजना, अनुदान हे सर्व आपले नर्सरी शासन मान्य असल्यामुळे घेता येतं. तर आता ही जी चिंचेची लागवड आहे ही आपण पंधरा बाय पंधरावरती करून मध्ये आंतरपिकं घेऊ शकतो. साधारण आपल्याला दोन वर्षानंतर अजून चिंचा चालू होतात. सरासरी एका झाडाला आपल्याला सहा ते आठ किलोपर्यंत चिंच घेता येते. दोन वर्षाचं रोप लावल्यापासून दोन वर्षामध्ये झाडाला ब्रँचेस वाढतात आणि त्यानंतर उत्पादन आपल्याला चांगलं घेता येतं. त्याचबरोबर आपल्याकडे आता तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे अशी सर्व वयानुसार सर्व झाडे मिळतात. लास्ट आपल्याकडे दीडशे किलोच्या बॅगपर्यंत ही झाडे मिळतात. आता चिंच जर म्हणलं तर हिचं आयुष्यमान दीडशे वर्ष असतं आणि एकदा लावल्यानंतर त्याला ऊन, वारा, पाऊस याचा फरक पडत नाही. प्रत्येक वर्षी याला फळधारणा होत असते. आता रोप देताना आपल्याला साडेतीन फुटापर्यंत उंचीचं असतं. आता हे वेगवेगळ्या जातीनुसार बेड लावलेले आहेत, बघू शकतो आपण. आपल्याकडे ज्या तीन व्हरायटी मिळतात हे तीन बेड लावलेले असतात. यामध्ये प्रतिष्ठान दोनशे त्रेसष्ट आणि पी के एम थाई चिंच. तर आता प्रतिष्ठान आणि दोनशे त्रेसष्ट या जुन्या जाती झाल्या. आता शेतकरी बंधूंनी लागवड करताना लागवड करताना ह्या जातीची लागवड केली पी के एम वनची तर उत्पादन चांगलं आहे. त्याचबरोबर वजनाची साईज चांगली आहे चिंचेची आणि झाड कलमी असल्यामुळे बघू शकतो आपण, कलमी चिंच असल्यामुळे तीन किलोच्या बॅगमध्ये रोप येतं. रोपाची उंची साडेतीन फुटापर्यंत येते. तर शेतकरी बंधूंना लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. त्याचबरोबर शासकीय नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. पस्तीस एकरात नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे.
सर्व फळझाडे दिल्यानंतर आपल्याला लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपं आणि लागवड अंतर जे आहे पंधरा बाय पंधरा, त्यामध्ये शेतकरी बंधूंना मध्ये आंतरपिकं घेता येतात, भरपूर वर्ष आंतरपिकं घेता येतात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंची एका पिकासाठी जमीन गुंतली जात नाही. तर ह्या रोपांसाठी शेतकरी बंधूंना दिलेला नंबर असतो आणि त्याचबरोबर यूट्यूबला जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ आणि सर्व फळझाडाची माहिती मिळत असते. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी कमी पाण्यामध्ये लिंबू, चिंच, आवळा अशी झाडाची लागवड करायला काही हरकत नाही. आता आपल्याकडे ह्या चिंचेबरोबर गोड चिंच ह्यामध्ये जे आता मॉलला बऱ्याच ठिकाणी आपण मॉलला बघतो, रोडला ठेवली जाते विकायला, बॉक्स पॅकिंग म्हणतात त्याला, त्यामध्ये आपल्याला गोड चिंच मिळते. मार्केटमध्ये आंबट गो आंबट गोड चिंच असते, त्याला किंमत चांगली मिळत असते. गेल्या वर्षीचा ह्याचा भाव आहे सहा हजार रुपये क्विंटल. आता सहा हजार रुपये क्विंटल म्हणजे सर आपल्याला हे झाड सरासरी सहाव्या सातव्या वर्षी एक क्विंटल झाड उत्पादन देतं. जसे त्याचं ब्रांचेस वाढतील तसं उत्पादन वाढत जातं आणि आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक अधिक शेतकरी बंधूंच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.